लक्षवेधी क्रमांक नऊ, धिरज लिंगाडे.
प्रश्न क्रमांक नऊ.
ते वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी यामध्ये उत्तरामध्ये कच्चे आणि पक्के व्यापारी आणि औद्योगिक गाळे, हॉटेल इत्यादींचे अतिक्रमण झालेले आहे असं त्यांच्या उत्तरामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी अनधिकृतरित्या बांधकामे अस्तित्वात आहेत हे त्यांच्या उत्तरातनं त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे. एम आय डी सीने त्यांचं असं म्हणणं होतं की अठरा दहा दोन हजार तेवीसला पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मागितला होता, परंतु पोलीस विभाग देखील अनधिकृत बांधकामांना संरक्षण देत आहे असं दिसतंय, कारण त्या ठिकाणी आज आठ आठ नऊ नऊ मजल्यांच्या इमारती त्या ठिकाणी आहे. याची वस्तुस्थिती अशी आहे की या हा जो सध्या शीळ, खर्डी, खान कंपाऊंड, महापे रोड या ठिकाणी जवळपास आठ दहा मजल्याच्या मोठमोठ्या अनधिकृत इमारती त्या ठिकाणी आहे. ठाणे महानगरपालिका प्रशासन पुन्हा एकदा कदाचित लकी कंपाऊंड सारखी घटना परत त्या ठिकाणी होऊ शकते. निकृष्ट दर्जाचं बांधकाम कुठलीही परवानगी न घेता त्या ठिकाणी या बिल्डिंग्स मोठ्या प्रमाणामध्ये उभ्या राहत आहेत. त्या ठिकाणी फायरची सुद्धा परवानगी त्यांनी घेतलेली नाही, त्याची सुद्धा माहिती आम्ही घेतलेली आहे. एकीकडे शासनाच्या जमिनी लाटण्याचा हा प्रयत्न आहे आणि शासनाचा कोट्यावधी रुपयाचा जो महसूल त्या ठिकाणी बुडतो आहे असं वाटतंय. या ठिकाणचे जे अधिकारी आहे ते डोळेझाक या ठिकाणी करतायत. महानगरपालिकेचे मनीष जोशी नावाचे उपायुक्त असतील किंवा संदीप माळवे नावाचे अतिरिक्त आयुक्त, अतिक्रमण निष्कासन विभागाचे अधिकारी कुठल्याही प्रकारची याच्यावर ॲक्शन न घेता रासरोसपणे या बांधकाम मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी मला एक स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना असा विचारायचा आहे की जर सर्वसामान्य आपण बघितलं, जर बिल्डर जे आहे ते लाखो करोडो रुपये शासकीय निधी भरून परवानगी घेतात आणि व्यवसाय करतात, पण असे हे जे बिल्डर आहे जे शासकीय जागेवर अनधिकृतरित्या बिल्डिंग बांधून जर नागरिकांना त्या ठिकाणी विक विकतायत तर सरकार यामध्ये काय ॲक्शन घेणार आहे? आणि या बाबतीमध्ये हे जे अधिकारी आहे महानगरपालिकेचे, मनीष जोशी अधिकारी असतील किंवा इतर अधिकारी, यांच्यावर आपण कारवाई करणार आहात का? आणि हा जे अतिक्रमण झालेलं आहे हे अतिक्रमण तात्काळ या ठिकाणी तोडणार आहात का? कारण मंत्री महोदयांना मला सांगायचंय, हे साधं सुद्धा अतिक्रमण नसून या ठिकाणी हे फोटो मी आपल्याला दाखवतोय, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बिल्डिंगचं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. जवळपास तीस ते चाळीस इमारती या परिसरामध्ये अशा पद्धतीचं बांधकाम हे सुरू आहे. त्यामुळे आपण याच्यावर तात्काळ आठ दिवसामध्ये अतिक्रमण काढण्याची कारवाई करणार आहात काय?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य लिंगाडे साहेबांनी जो प्रश्न मांडलेला आहे त्याला सत्यता अशी आहे की तिथे काही प्रमाणात बांधकाम झालेलं आहे, पण हे सत्यता ही पण आहे की यापूर्वी पण दोनदा तिथे कारवाई करण्यात आलेली आहे. मी जबाबदारीने सांगू शकतो की तीस आठ दोन हजार चा चोवीस रोजी हे सात झोपडपट्ट्यांचं तिथे आपण त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तसंच अठरा दहा दोन हजार चोवीस याच्यात दोन गॅरेज, चार झोपड्या आणि चार शेड, तसेच दोन इमारती ज्या प्लिंथ लेवलवर होत्या तेव्हा त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली होती. पण नंतरचा विषय असा आहे साहेब की साहेबांनी सन्माननीय सदस्यांनी शीळ खर्डी आणि खान कंपाऊंड या मॅप मॅपद्वारे मी आपल्याला थोडंसं दाखवू इच्छितो की हा रस्ता जो आहे हा एम I D सीचा रस्ता आहे आणि आपण जे मागणी केलेली आहे साहेब तो टी एम सीचा एरिया या बाजूला आहे, म्हणजे ठाणे महानगरपालिकेचा विषय आहे. पण जो एम I D सीच्या हद्दीत जो M D R sixty one road आहे त्याच्यावर जो काही अनधिकृत बांधकाम झालेलं आहे त्या संदर्भात साहेब आम्ही भूमी अभिलेखांनी एकसष्ट मीटरचं रोड आहे म्हणून सांगितलेलं आहे, पण त्याला मार्केशन डिमार्केशन केलेलं नाही आहे की आम्हाला आमची हद्द ही दाखवून द्यावं म्हणून त्याच्यासाठी पत्रव्यवहार पण केलेला आहे अध्यक्ष महोदय. तो डिमार्केशन जेव्हा झालं की आपण निश्चितपणे संबंधित पोलिसांना पण आपण तिथे मागणी केलेली आहे. तर पोलीस असेल, फॉरेस्ट असेल, महापालिका असेल, एम I D C असेल, रेव्हेन्यू असेल, संबंधित जेवढ्याही विभाग येतात या संदर्भात येतात त्या सर्व विभागांची संयुक्तरित्या आपण कारवाई करण्याच्या तिथे आदेश निश्चितपणे तिथे करणार आहे. पण जो डिलिमिटेशन डिमार्केशन आहे तो डिमार्केशन आम्हाला येणं गरजेचं आहे. तो आल्या आल्या आम्ही तुर तुरंत तिथे कारवाई करू शकतो.